नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
मुलाच्या लग्नासाठी 21 वर्ष पूर्ण असलेल्या अटीप्रमाणे मुलीचेही वय लग्नासाठी 21 वर्ष करावे, जेणेकरून स्त्री पुरुष समानता येईल व मुलगी विचाराने व शैक्षणिक पात्रतेने प्रगल्भ होईल व तिला तिच्या आयुष्यात योग्य निर्णय घेता येईल. या मागणीचे पत्र जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना माजी पंचायत समिती सदस्य कृष्णात पवार यांनी दिले. मुलगा व मुलगी प्रेमविवाह करत असताना आईवडिलांची संमती असणे बंधनकारक करण्यात यावे व मुलाच्या विवाहाचे वय 21 आहे, त्याप्रमाणे मुलीचेही वय 21 वर्ष करावे. सध्या प्रेमविवाह करीत असताना मुलगी 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर अवघ्या 2 तासात प्रेमविवाह करतात. त्यामुळे लँड जिहाद, लव जिहाद, वोट जिहाद, टार्गेट किलिंग यासारखे मनसुबे समोर ठेवून हे सर्व प्रकार सुरू आहेत. कायद्याने 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर सज्ञान असल्यामुळे मुलांचे पालक किंवा आईवडील हतबल होतात, पण त्याचे दुष्परिणाम अत्यंत भयानक स्वरूपाचे असून मुलगा मुलगी सुज्ञान असल्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणात मुलींना एकुलती एक पाहून प्रेमाच्या जाळ्यात ओढले जाते व लग्न केल्यानंतर एकतर त्या मुलीचा मानसिक शारीरिक छळ केला जातो, कारण मुलीने प्रेमविवाह केला असल्याने पालकांचा त्यांच्याशी संपर्क बंद झालेला असतो. त्यामुळे काही वेळा अशा मुलींना एकतर आत्महत्या, देहविक्री, धर्मपरिवर्तन, वाममार्गास लागून अत्यंत वेदनादायी प्रकारास सामोरे जावे लागते किंवा सोडचिठ्ठी घेऊन एकांताचे जीवन जगतात. मुलीच्या पालकांनी, आई वडिलांनी आपल्या मुलीला मुलग्याला चांगले शिक्षण देऊन संगोपन करून आयुष्यात ती सुखी राहावीत या उद्देशाने जमवलेली आपली सर्व पुंजी व प्रसंगी कर्ज, शेतीभाती, घर विकून खर्च केला जातो. हा सर्व प्रकार थांबायचा असल्यास गुजरात व उत्तर प्रदेश या राज्यांनी ज्या प्रकारे लव्ह मॅरेजसाठी पालक किंवा आईवडिलांची संमती आवश्यक असल्याचा कायदा केला आहे, त्याप्रकारे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील गृह विभागाकडून प्रेमविवाह प्रकरणाची माहिती अहवाल घेऊन हा कायदा करावा. तसेच मुलाचे लग्नासाठी 21 वर्ष आहे, त्याचप्रमाणे मुलीचेही वय 21 वर्ष करावे, जेणेकरून स्त्री पुरुष समानता येईल व मुलगी विचाराने व शैक्षणिक पात्रतेने प्रगल्भ होईल व तिला तिच्या आयुष्यात योग्य निर्णय घेता येईल. तसेच 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जे काही नुकसान होत आहे या गंभीर परिस्थितीतून ती बाहेर पडेल व होणारा दुराचार व दुष्परिणामांना आळा बसेल. यावेळी तानाजी चौगले, सरदार खाडे, शिवाजी साळोखे, बाबासो पाटील, गीता चौगले, शारदा पवार, राणी पाटील, पांडुरंग पाटील, अमर उरुणकर, शिवाजी पाटील, भानुदास पाटील आदीसह उपस्थित होते.
कोल्हापूर जिल्हा असू दे, महाराष्ट्रात असू दे, लव जिहादसारखे प्रकार अनेक घडत आहेत आणि अनेक घडत आहेत. त्याच पद्धतीनं आपल्या ह्या प्रेमविवाह, लव्ह मॅरेज ह्या असे प्रकार घडत आहे आणि यासाठी आम्ही शिष्टमंडळ सगळं कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देत आहे. कारण मुलींचं वय 18 आहे. त्या 18 वयाच्या ह्याच्यामध्ये त्या अनमॅच्युरिड असतात आणि मुलींना त्याचं गांभीर्य समजत नाही. त्यामुळं मुलांचं जसं वय 21 आहे तसं मुलींचं पण वय 21 व्हावं, यासाठी कुठलाही भेदभाव ठेवू नये, यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि ह्या शासनानं दखल घेऊन त्याचा कायदा लवकरात लवकर अंमलात आणावा अशी एक आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही विनंती करतो.
जय महाराष्ट्र. मी कृष्णात पवार, शिवसेना तालुका प्रमुख. आज माननीय जिल्हाधिकारी सो करवीर यांना भुयेवाडी गावच्या वतीनं, भागातील सर्व ज्येष्ठ नागरिक आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीनं एक निवेदन देण्यात आले की निवेदनचा मजकूर असा आहे की सध्या प्रेमविवाह, लव जिहाद आणि मुलगीचं वय 18 ते 21 करणे यासाठी जिल्हाधिकारी साहेबांना भेटून जेणेकरून प्रेमविवाह करत असताना आईवडिलांची आणि पालकांची संमती असणं आवश्यक आहे. कारण मुलगीचं वय 18 पूर्ण झालं आणि मुलग्याचं वय 21 असलं की मुलगी लगेच दुसऱ्या दिवशी प्रेमविवाह करते आणि आईबाला अंधारात ठेवून मुलगी पळून जाण्याचे प्रमाण असे भरपूर वाढलेलं आहे. तर लव्ह मॅरेज करत असताना आईवडिलांची संमती असणं आवश्यक आहे, यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. मागल्याच 2023मध्ये महाराष्ट्रातून जवळजवळ 2300 मुली पळून गेलेल्या आहेत. बहुतांश मुली गायब झालेल्या आहेत. त्या कुठं गेल्यात, काय गेल्यात, कुणालाही अंदाज नाही. तेव्हा आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन महाराष्ट्र शासनाला आमची एक विनंती आहे की या सर्व प्रकारावरती अभ्यास करून लव्ह मॅरेज आणि लव्ह जिहादसारखे प्रकार घडत आहेत याच्यावरती एक कायदा बनवून, आमच्या ऐकवण्यात आले की गुजरात आणि उत्तर प्रदेशमध्ये आईबाप लग्न करत असताना पालकांची संमती आवश्यक आहे असा एक कायदा करण्याचा प्रयत्न चालू आहे, किंबहुना केलेला आहे. त्याच धर्तीवर महाराष्ट्रातील गृह विभागामार्फत सर्व सर्वेक्षण करून या विषयाचा ठोस निर्णय घेणे व प्रेमविवाह, लव्ह मॅरेज करत असताना आईबाबाची परमिशन असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आमची एक दुसरी मागणी अशी आहे की जसं लग्न करत असताना किंवा संज्ञान होत असताना मुलग्याचं वय जसं 21 आहे त्याच पद्धतीनं मुलगीचं वयसुद्धा 21 करावं, ही सुद्धा आमची एक मागणी आहे, असं आम्ही प्रशासनाला कळवण्यात आलेलं आहे.